नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज इथे तुम्हाला कोरडी भाजी बनवून दाखवणार आहे. फ्रीजमध्ये थोडीशीच भेंडी आणि थोडीच मेथी उरलेली होती, पूर्ण भाजी एकही बनणार नव्हती, मग अशी मिक्स भाजी केली. मी इथे भेंड्या अशा प्रकारे कापून तेलामध्ये फ्राय करून घेतल्या आणि बटाट्याच्या पण उभ्या फोडी करून फ्राय करून घेतल्या. मेथी स्वच्छ धुवून कापून घेतली आणि ते कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी, कांदा, टमाटे आणि थोडी लसूणची पेस्ट टाकून परतून घेतलं आहे. बघा, याच्यात हळद टाकली मी आणि लाल तिखट टाकलं आहे, थोडासाच कांदा लसूण मसाला टाकला. आता स्वच्छ धुवून कापलेली मेथी परतून घेते थोडी. अशी भाजी थोडीशी नरम होईपर्यंत परतून घेतली. मीठ टाकलं आहे थोडं थोडं. भेंडी परतवताना आणि बटाटे परतवताना पण थोडंसं टाकलं होतं मीठ. भेंडी आणि बटाटा टाकून घेतलं आहे. कधी कधी होतं ना, फ्रीजमध्ये भाज्या थोड्याशाच उरलेल्या असतात, तेव्हा अशी मिक्स भाजी अजूनही तुम्ही भाज्या टाकून थोड्या थोड्या तयार करू शकतो आपण. याला छान परतून घ्यायचं परत. थोडंसं झाकण ठेवलं आहे मी. दोन तीन भाज्यांची टेस्ट खूपच छान लागते ही वेगवेगळी. असं छान परतून घ्यायचं त्याला आणि थोडंसं एकदम थोडं गरम पाणी टाकून घेतलं आहे मी, भाज्यांना थोडं मसाल्याचे बाइंडिंग यावं यासाठी. बघू शकता छान एकत्र झालं आहे सगळं, तयार आहे. खूपच टेस्टी झालेली होती भाजी. अशा प्रकारे थोड्याफार उरलेल्या भाज्यांपासून नक्की भाजी बनवून बघा. एक नवीन मिक्स भाजी तयार होते.
खूपच छान झालेली होती भाजी. अशा प्रकारे रेसिपी आवडल्यास नक्की करून बघा. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. पोळीबरोबर, भाकरीबरोबर कशासोबतही ही भाजी खूप छान झालेली होती. बघू शकता. धन्यवाद.